तिथंच त्या ठिकाणी चर्चा विमर्श त्या ठिकाणी झाला आणि उद्या येणाऱ्या परिस्थितीला, उद्या येणाऱ्या निकालाला कशा पद्धतीनं सामोरं जाऊन त्या ठिकाणी वाटचाल करायची अशा अर्थानं बैठक नव्हती, परंतु भेटणं होतं.
भाऊ, ज्या पद्धतीने अपक्ष आणि बंडखोर आहेत यांना समाविष्ट करून घेण्यासाठी काही विशेष रणनीती आखली?
भाऊ
नाही आता रणनीती काय असं काय सांगत नाही ना.
तुमच्यावर देखील जबाबदारी दिल्याचं कळतंय.
समजा रणनीती असेल तर ती मीडियात थोडी आम्ही सांगणार. म्हणजे आता तुम्हाला सांगितलं की तिकडे लगेच दुसरे जातील. रणनीती सांगायसाठी नसते, त्याची अंमलबजावणी झाल्यावर आपल्याला दिसून येईल.
पण तुमच्यावर जबाबदारी दिल्याचं कळतंय.
भाऊ संजय राऊत
प्रवीण दरेकर, संजय कुटे, रवी.
नाही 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 असं काही नाही. जबाबदाऱ्या तोही रणनीतीचा एक भाग आहे. त्याच्यामुळं कोणावर काय दिले, काय ठरलं आहे हे तुमची अपेक्षा असली तरी मी सांगणार नाही आहे. परंतु एक खरं आहे की सर्व आढावा घेऊन उद्या कशा पद्धतीनं त्या ठिकाणी व्यूहरचना करायची ह्याच्या संदर्भात त्या ठिकाणी
भाऊ भाऊ काल संजय उद्धव ठाकरेंनी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि उमेदवारांना सांगितलंय की लोकसभेला जो गैरप्रकार झाला, म्हणजे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात झाला, तसे प्रकार यावेळी होऊ शकतात आणि त्यामुळे तुम्ही खबरदार राहा, सतर्क राहा, तिथे जर काही आढळल्यास तुम्ही लगेच आवाज उठवा, असं त्यांनी सांगितलं.
नाही, मला वाटतं त्यांना त्यांचा पराभव दिसतोय आणि पराभव दिसतोय म्हणून अशा प्रकारचे रडीचे डाव अगोदर खेळायचं सुरू आहे. म्हणजे उद्या पराभव झाल्यानंतर विश्लेषण करताना त्याचं ग्राउंड अगोदरच तयार करायचं हे महाविकास आघाडीने नीटपणे त्या ठिकाणी प्लॅन केलेलं आहे. उदाहरणार्थ रोहित पवार त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं राम शिंदेवर, निवडणूक यंत्रणेवर आगपाखड करतायत, याचा अर्थ ते हल्लेत, पराभव समोर दिसतोय.
विजय वडेट्टीवार असं म्हणतात, विजय विजय वडेट्टीवार असं म्हणतात
भाऊ, संजय राऊत म्हणतायत एकशे साठ जागा येतील. संजय राऊत असं म्हणतायत एकशे साठ महाविकास आघाडीच्या जागा येतील.
संजय राऊत दोनशे अठ्ठ्याऐंशीपेक्षा तीनशे जागा येतील असंही ते बोलू शकतात, एवढे ते महान आहेत.
विजय वडेट्टीवार असंही म्हणतात की इंटरनेटच्या माध्यमातून ईव्हीएम हॅक केली जाऊ शकते, त्यामुळे मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरामध्ये चांगली सुरक्षा असली पाहिजे.
जसं मी आपल्याला म्हणालो, Maharashtra तल्या जनतेने जो काही कौल द्यायचा आहे तो मतपेटीत सील आहे आणि त्यांनाही कळून चुकलं आहे की जनतेनं महायुतीच्या बाजूनं जनाधार दिला आहे, सरकारने चांगलं काम केलं आहे आणि पुन्हा एकदा या ठिकाणी Maharashtra तल्या जनतेनं त्यांना नाकारण्याचं आज चित्र उभं राहिलं आहे. आणि मग उद्या पराभूत झाल्यानंतर काय त्याचं विश्लेषण, त्याचं ग्राउंड ते तयार करते, त्याच्या पलीकडे काय नाही
ठीक आहे, thank you.
कशासाठी होती? कारण उद्या मतमोजणी आहे, त्याआधी बैठक पार पडलेली आहे. काय नेमकं बैठक?
ना. बैठक वगैरे अशी काही नव्हती, परंतु निवडणूक झाल्यानंतर त्या ठिकाणी आमचे प्रमुख नेते असणारे देवेंद्रजी राज्यातला आढावा घेत असतात आणि त्याच्यामुळं कुठे काय झालं आहे, काय स्थिती आहे आणि काय.